श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, चातुर्मासातील महत्त्वाचा मानला गेलेला महिना म्हणजे श्रावण. आषाढ संपल्यावर ते आपल्याला ओढ लागते ते म्हणजे श्रावण महिन्याची. श्रावणातील प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. सप्ताहातील सातही दिवस वेगवेगळे व्रत केले जातात. या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. विशेषतः श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत याचे तत्काळ फळ मिळत असते. यंदाच्या श्रावणात किती श्रावणी सोमवार आहेत, कोणत्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या सण उत्सवांना हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक मराठी महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव येतात. या मराठी महिन्यांमध्ये महत्त्वपूर्ण असणारा महिना म्हणजे श्रावण महिना. या श्रावण महिन्यात विशेष असे महत्त्व आहे. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारे विविध व्रत वैकल्य याच महिन्यात केले जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांनाच समर्पित आहे. ही व्रत वैकल्य मनोभावे केल्याने भगवान शंकराची आपल्यावर कृपा राहते. उत्तर भारतातील पंचांगानुसार बावीस जुलैला श्रावण महिना सुरू होतोय, तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला श्रावण महिना सुरू होणार आहे. यंदा श्रावण महिना ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होणार आहे. पाच ऑगस्टला सोमवारी श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून हा महिना सुरू होणार आहे. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावण अमावस्येच्या तिथीला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार आहेत. सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे, त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जण उपवास करतात, भगवान शंकरांची मनोभावे पूजा करतात. हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण याच महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण उत्सव आहेत. सर्व सण उत्सवांमुळे या श्रावण महिन्याचे महत्त्व अधिक वाढते. तर बघा, यंदा किती श्रावणी सोमवार आहे? तर श्रावण महिन्यात दरवर्षी चार श्रावणी सोमवार येतात, परंतु यंदाच्या श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार आहेत. या काळात देशातील भगवान शंकराच्या बारा प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांच्या असंख्य भाविक भेट देतात आणि महादेवाची मनोभावे पूजा सुद्धा करतात. यंदा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहिला श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी शिवपूजन झाल्यानंतर तांदूळ शिवामूठ म्हणून व्हायचे आहे. त्यानंतर बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुसरा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी महादेव शिवशंकराची पूजा झाल्यानंतर शिवामूठ म्हणून तीळ वाहायचे आहे. नंतर एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तिसरा श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ म्हणून मूंग वाहायचे आहे. त्यानंतर सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चौथा श्रावणी सोमवार. या दिवशी महादेव शिवशंकराची पूजा झाल्यानंतर शिवामूठ म्हणून जव वाहायचे आहे. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाचवा श्रावणी सोमवार आहे आणि या दिवशी महादेव शिवशंकराची पूजा झाल्यानंतर शिवामूठ म्हणून सातू वाहायचे आहे. अशा प्रकारे यंदाच्या वर्षी पाच श्रावणी सोमवार येत आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणत्या दिवशी कोणती शिवामूठ व्हायची आहे, त्याचबरोबर महादेवाची आपल्याला या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. श्रावण हा महादेवाचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेला आहे. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. श्रावण सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठेचेही महत्त्व वेगळे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आवर्जून या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान शिवशंकराची पूजा अर्चना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.